2025-26चा आयकर हा किती असेल असा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण या ठिकाणी पाहिला पाहिजे. कारण काय आहे की आपण जर समजा आता उत्पन्न घेतोय, परंतु एखाद्या वेळी आपला टॅक्स हा दरमहा जास्त कपात होतो का, किंवा त्याच्यामध्ये वाढ करावी लागते का, किंवा त्यात कमी करावी लागते का, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. कारण दरमहा आपला इन्कम टॅक्स आपल्या वेतनातून या ठिकाणी कपात केला जातो आणि जर ही कपातीची रक्कम तुम्हाला कन्फर्म करायची असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. नमस्कार, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आतापर्यंत जर चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा, आपल्या स्क्रीनवर जर आपलं उत्पन्न जर समजा 13 लाख रुपये जर होत असेल तर आपल्याला 26,000 एवढा टॅक्स या ठिकाणी पडू शकतो. जर आपलं उत्पन्न मित्रांनो 14 लाखापर्यंत जात असणार तर आपल्याला 81,900 एवढा टॅक्स या ठिकाणी पडणार आहे. आणि जर आपलं उत्पन्न जर समजा 15 लाख एवढं जात असणार तर आपल्याला 97,500 एवढा इन्कम टॅक्स या ठिकाणी पडू शकतो. कारण काय आहे की या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या नवीन स्लॅबमध्ये 12 लाखाचं उत्पन्नाची जी मर्यादा या ठिकाणी सरकारने घालून दिली आहे तर ही आहे मित्रांनो टॅक्स फ्री असणार आहे. कारण एवढ्या उत्पन्नाला टॅक्स कोणत्याही प्रकारचा पडणार नाही आहे. त्याच्यामुळं 12 लाखाच्या पुढचं जे उत्पन्न असणार आहे त्या उत्पन्नाला या पद्धतीनं टॅक्स, इन्कम टॅक्स आपल्याला पडणार आहे. मग आता इथे जर आपण याला जर 26,000 भागीला 12 काढलं तर येणारी रक्कम आपली मंथली टॅक्स डिडक्शनची असावी. तसंच प्रत्येकाच्या बाबतीत तुम्ही करू शकता. आता जर याच्यापेक्षा आणखी जर जास्त उत्पन्नाच्या जर एंट्री आपण बघितल्या तर आपल्या स्क्रीनवर बघा, जर समजा आपलं उत्पन्न जर समजा 16 लाखाच्या जवळपास जर येत असणार तर आपल्याला 1 लाख या ठिकाणी 13,100 एवढा टॅक्स पडणार आहे. जर आपलं उत्पन्न या ठिकाणी जर समजा 17 लाख एवढं येत असणार तर तुम्हाला 1,30,000 एवढा टॅक्स या ठिकाणी येऊ शकतो. आणि सोबतच जर आपलं उत्पन्न जर समजा 18 लाख रुपयापर्यंत जात असलं तर आपल्याला या ठिकाणी 1,50,000 एवढा टॅक्स, 800 एवढा टॅक्स आपल्याला येऊ शकतो. आता याही पुढचे जे उत्पन्न असणार आहे त्याचीही माहिती मी माझी शाळा माझे कार्यालय या युट्यूब चॅनलचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावर मी देणार आहे. नक्कीच तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन करा. आणखी महत्वाची अपडेट या ठिकाणी जर द्यायची झाली तर जे कर्मचारी या ठिकाणी NPS मध्ये आहेत तर NPS वाल्या कर्मचाऱ्यांचा जो मित्रांनो 14% शेअर जो शासन देते हा शेअर तुमच्या एकूण उत्पन्नातून या ठिकाणी वजा होऊन ते उत्पन्न म्हणजे वजा शेअर झाल्यानंतरचं उत्पन्न आयकर पात्र एवढं तुमचं असणार आहे. ही होती मित्रांनो अपडेट आयकरा संदर्भात. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.